उपमुख्याध्यापक आदरणीय K M Patil sir, Borse sir, आदरणीय Shirsat sir, Chaudhari sir, Behere sir, Pawar madam यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. आणि या दिवसाला स्मरण करायचं कारण एक आणि एकच आहे. विद्यार्थी दशेमध्ये ज्याने कष्ट घेतलं त्याचं नाव आपलं स्वतःचं कुटुंब, आपला स्वतःचा देश नाही तर विदेशात पण नाव घेतलं जातं, असा आदर्श विद्यार्थी म्हणून सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे पाहिलं जातं. शिक्षण घेत असताना किती अडचणी याव्यात आणि त्या अडचणींना कसं सामोरं जायचं याचं उदात्त उदाहरण जगाच्या पाठीवर एकमेव आहे, ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना किती अडचणी आल्या याचा जर मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला तर तो सारीपाठ कधीही संपणार नाही. एवढा मोठा संघर्ष योद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. काय त्यावेळची समाज व्यवस्था, माणसाला माणूसपण न देणारी, माणसाला पशुसारखं वागवणारी, मनुस्मृतीचं ज्ञान घेणारी आणि माणसामध्ये माणसाचा भेद निर्माण करणारी मनुस्मृती त्यावेळेस प्रचंड प्रमाणामध्ये मानव वापरत होता आणि माणसाला माणूस म्हणत नव्हता. बाबासाहेबांना शिक्षणाच्या वेळचे प्रसंग जर तुम्हाला सांगितलं तर तुम्हाला आजच्या येणाऱ्या अडचणी सगळ्या दूर करणार आणि शिक्षणाला सामोरं जाणार आणि असं सज्ज होणार. जर बाबासाहेबांची प्रतिकृती आपल्या डोळ्यासमोर ठेवली की बाबासाहेबांनी शिक्षण कसं घेतलं, फक्त एवढं जरी आपण लक्षात घेतलं तरी आपण आपल्या समस्या विसरून जाणार. बाबासाहेबांना बाबासाहेबांचा एक प्रसंग सांगतो, एक प्रसंगावरून तुमच्या लक्षात येईल. रस्त्याने जात असताना बाबासाहेबांची एकदा तब्येत बिघडलेली होती. रस्त्याने जात असताना एक टांगा, टांगा न होता तो, त्यावेळेस ती बैलगाडीच होती, ती बैलगाडी जात होती. बाबासाहेबांकडून चाललं सुद्धा जात नव्हतं. पण पण बाबासाहेबांना बाबासाहेबांनी विनंती केली की मला या गाड्यामध्ये बसवा, या बैलगाडीमध्ये बसवा. परंतु त्या ठिकाणी सुद्धा बाबासाहेबांना बसवलं गेलं नाही. असे कितीतरी प्रसंग आहेत. आणि त्यावेळेस मला या प्रसंगावरून सांगावंसं वाटतं विद्यार्थी मित्रांनो, पाण्याचे प्रस-, प्रसंग असतील, अनेक पाण्याचे त्यावेळेस पाणथळ असायचे, पाणी पिण्याची पानपोई असायची, तर त्या ठिकाणी सुद्धा सर्व लोकांना पाणी पिण्याची मुभा नव्हती, सगळ्यांना परवानगी नव्हती. अशा परिस्थितीत सुद्धा बाबासाहेबांनी बाबासाहेबांना अक्षरशः त्यावेळच्या तत्कालीन समाज व्यवस्थेची चीड यायची, पण शाळा सोडली नाही. कारण बाबांना माहीत होतं की जर शिक्षण आपण घेतलं तर आपण ज्या समाजात जन्माला आलेलो आहोत त्या समाजाला सुद्धा आपण या दुष्ट चक्रातून मुक्त करू शकतो. यासाठीचं एकच शस्त्र आहे, ते म्हणजे शिक्षण. आणि बाबासाहेबांनी ते सिद्ध पण करून दाखवलं. या एवढ्या वाईट प्रसंगांमध्ये काही चांगले प्रसंग पण येतात, काही चांगले गुरुजी पण बाबांना भेटले. त्यांनी बाबासाहेबांना मदत मनापासून केली, पोटच्या मुलासारखं वागलं. आणि बाबासाहेबांचं आडनाव आंबावडेकर असताना दुसरं नाव होतं, परंतु एक शिक्षक त्या ठिकाणी बाबासाहेबांना त्यां-, बाबासाहेबांना बाबासाहेब त्यांना खूप आवडायचे, त्यांची बुद्धिमत्ता त्यांना खूप आवडायची. आणि मग त्यांनी त्यांना त्या ठिकाणी शिक्षणास अधिकच प्रोत्साहित केलं. असे अनेक प्रसंग आहेत विद्यार्थी मित्रांनो. मला एकच सांगायचं आहे, या महामानवांच्या महापरिनिर्वाण दिनामधून तुम्हाला काय घ्यायचं आहे, तर आपल्या जीवनामध्ये येणारी जी संकटे आहेत या संकटांना कधीच घाबरायचं नाही. बाबासाहेबांचं एक वाक्य लक्षात ठेवायचं, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, ते प्यायल्यानंतर कसलाही मनुष्य गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिक्षणाशिवाय तुम्ही संघर्ष करूच शकत नाही, शिक्षणाशिवाय तुम्ही संघटित होऊच शकत नाही. नाहीतर डिवाइड अँड रूल आपल्याला आपले संघटन डिवाइड करणारे, आपल्या संघटनाला फोडणारे अनेक लोक आहेत आणि आपल्यावर राज्य करण्यासाठी त्यांनी त्या नियमाचा वापर केलेला आहे. तर मी बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त तुम्हाला एकच नम्र निवेदन करतो की आपलं शिक्षण घेण्यासाठी आपण तत्पर व्हा. अनेक अडचणी येतील, त्यांना बाजूला सारा आणि आम्हाला आमच्याकडून तुम्हाला तुमच्या प्रश्नांना सोडवून घेण्यासाठी तुम्ही आम्हाला आम्हाला त्रस्त करून टाकलं पाहिजे. काय प्रश्न घेऊन येतो रे पुन्हा पुन्हा, आलं का लक्षामध्ये? तर तुम्ही आम्हाला प्रश्न विचारत राहा, प्रश्नांशिवाय तुम्हाला उत्तर सापडणार नाही. आलं लक्षात? आणि त्या दिशेनं काम करत राहा, बाबासाहेबांचा आदर्श ठेवा, अशी मी तुम्हाला आजच्या महापरिनिर्वाण दिनी नम्र विनंती करतो. बाबासाहेबांना या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो आणि माझं लांबलेलं भाषण या ठिकाणी थांबवितो. यापुढे आपल्या विद्यालयातील.